नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 या संदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात बोलणार आहोत. आता कुणाच्या मनी न ध्यानी अशी गोष्ट सध्या घडलेली आहे आणि आजच्या या क्षणाला एक असा मस्त सुखद धक्का आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने दिलेला आहे. तो सुखद धक्का कोणता आणि आणखीन कुठला सुखद धक्का सुद्धा मिळू शकतो याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लागलीच चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर वळू आपण आजच्या या विषयाकडे. सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 चालू होता, त्याचा विदाऊट इंटरव्ह्यू Round लागला, विथ इंटरव्ह्यू Round लागला. विथ इंटरव्ह्यूचे संस्थांचे जे काही प्रोसेस होती ती जवळजवळ पूर्ण संपलेली आहे. त्यांची इंटरव्ह्यू वगैरे झाले, त्यांचं सिलेक्शनसुद्धा होत आहे आणि त्याची मुदतसुद्धा उद्याच्याला संपत आहे. पण उद्या 15 ऑगस्ट असताना आज 14 ऑगस्टला एक अचानक भयानक असा मस्त सुखद धक्का बसलेला आहे आणि तो आपल्याला परीक्षा परिषदेने दिलेला आहे, जो की कुणाच्या मनी नव्हता, कुणाच्या ध्यानी नव्हता. आज आपला सेकंड फेज टप्पा 2 म्हणजे TET 2 second phase म्हणजे टप्पा 2चा विदाऊट इंटरव्ह्यूचा Convert Round लागलेला आहे. हो मित्रांनो, आपला फेज 2चा Convert Round लागलेला आहे. तुम्ही टीचर रिक्वायरमेंट या वेबसाईटवर जावा. ती वेबसाईटवर जाऊन गेल्यानंतर तिथं तुमचं रजिस्ट्रेशन, कॅप्चा कोड आणि पासवर्ड टाका. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला तिथं परत एकदा कॅप्चा टाकावा लागतो, तो सिलेक्ट टाका. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्ही लॉग इन करून पाहावा, ॲप्लिकेशन रिकमेंडेड स्टेटसमध्ये पाहावा तुमचं सिलेक्शन झालं आहे का नाही. आणि तिथं बुलेटिन या टॅबमध्ये सुद्धा जी Convert Roundची लिस्ट लागलेली आहे ती पूर्ण PDF दिलेली आहे. आता या Convert Roundमध्ये ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन, आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे त्यांनी जास्त काळजी करू नका. आपल्याकडे आता TET 3चा निकाल लागणार आहे, त्याच्यामध्ये तुमचंसुद्धा सिलेक्शन होऊन जाईल. आजच्या या व्हिडिओमधली महत्त्वाची बातमी हीच होती की Convert Round लागलेला आहे. सर्वांनी टीचर रिक्वायरमेंट या वेबसाईटवर जाऊन तिथं लॉग इन करून चेक करून घ्या. तिथं PDF सुद्धा दिलेली आहे, ती PDF सुद्धा डाउनलोड करा. त्याच्यामध्ये सुद्धा पाहता येईल मेरिट कुठपर्यंत आले, कसं आलेलं आहे. आणि मेरिटच्या बाबतीत बोलायचं झालं तर मेरिट ॲज it is आहे, कारण ऑलरेडीच फेज 2मध्ये विदाऊट इंटरव्ह्यूला जागा ह्या कमीच आलेल्या होत्या आणि Convert Roundमध्ये फक्त त्या शिल्लक राहिलेल्या होत्या. त्या शिल्लक राहिलेल्या जागांचा Convert Round लागलेला आहे. मेरिट ॲज it is आहे, जास्तही नाही आहे, कमी नाही आहे. आपले जे सेकंड फेजचं जे मेन राऊंड होता विदाऊट इंटरव्ह्यूचा, त्याला जसं मेरिट होतं ॲज it is तसंच मेरिट आहे. फक्त एखाद्या मार्काचा फरक काही काही कास्टला पडलेला असेल, पण बाकी ठिकाणी तितका काहीसा फरक पडलेला दिसून आलेला नाही आहे. हा आणि या आज जो Convert Round लागलेला आहे याच्या अर्थे TET 2 शिक्षक भरती यशस्वीरित्या पूर्ण झालेली म्हणायला काही हरकत नाही आहे. आता याच्यानंतर TET 2वर कुठलाही राऊंड होणार नाही आहे. म्हणजे ऑफिशियलरित्या शिक्षक भरती TET 2 ही पूर्णपणे संपलेली आहे, पूर्णपणे प्रक्रिया संपलेली आहे. आता इथून पुढं TET 3 निकाल लागेल आणि TET 3चा निकाल लागल्यानंतर इथून पुढं TET 3ची पवित्र पोर्टल प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे परीक्षा परिषदेने एकदम व्यवस्थितपणे काम केलेलं आहे. जे काही याद्या लावायच्या होत्या त्या लावलेल्या आहेत. सेकंड TET जी घेतली होती ती पूर्णपणे पूर्णत्वास नेण्याचं काम परीक्षा परिषदेने केलेलं आहे. कारण हे जर अर्धवट ठेवलं असतं तर TET 3मध्ये परत गोंधळ झाला असता, त्यासाठी त्यांनी TET 2वर पूर्णपणे प्रक्रिया ही पूर्णत्वास नेलेली आहे. परत एकदा परीक्षा परिषदेचे अभिनंदन आणि ज्या ज्या उमेदवारांचं Convert Roundमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. परत एकदा वेबसाईटवर जावा, टीचर रिक्वायरमेंटवर तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. आता हां, राहिला विषय TET 3च्या निकालाचा, तो लवकरच लागेल जसं की परीक्षा परिषदेने म्हणलेलं आहे. आता TET 2चा जी काही Convert Round होता तो कुणाच्या मनी नव्हता, ध्यानी नव्हता, तरीसुद्धा त्यांनी यथावकाश लावला त्यांच्या भाषेमध्ये. तसाच आता TET 3चा निकालसुद्धा ते यथावकाश लवकरच लावतील. परत एकदा ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.